Shri Swami Samarth. नमस्कार. Satara Mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला Simla mirchi भरून कशी करायची ते दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया. ही Simla mirchi मी धुवून स्वच्छ घेतलेली. आता आपण ह्याला हे घेर करून घ्यायचे. ह्याच्यामधला जो पार्ट आहे ना, देठ, हे बिया, हे सगळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्यात छान अशा छोट्या छोट्या बघून मी खास फ्राय करायच्यासाठी किंवा भरून करायसाठी खास बघून आणलेत अशा छोट्या छोट्या. तसे हे देठ आहे ना, हळूच एकदम असं सुरुवातीला जरा वेळ लागतो काढायला थोडा, पण भरून केलेली ही Simla mirchi आहे ना, खूप छान लागते. जास्त अगदी एकदम डीप फ्राय पण नाही करायची आपल्याला. थोडा हे जरा कापायला थोडं सावकाश कापा तुम्ही पण, आणि एकदम देठ काढून असं आतल्या आपल्याला बिया पण काढायच्यात, सगळ्या एकदम साफ करून घ्यायचे. असं काहीतरी टोकदार पण घ्या किंवा असं एकदम कशाने तुम्हाला काढता येईल तसे तुम्ही काढून घ्या बिया, कारण छोट्या आहेत ना ह्या जास्त, आणि ह्या कोवळ्या आहेत ना जरा, त्यामुळं निघणार नाहीत. मोठ्या तुम्ही घेतल्यात तरी चालतील, असं काही नाही. सगळ्या सगळ्या साफ करून झालेल्या आहेत छानपैकी. असं आतल्या बिया बिया काढून मी घेतल्या, यातल्या बिया काढून घेतल्यात सगळ्या. त्यासाठी आपल्याला एक सारण तयार करायचं आहे, ते आता आपण करूया. आता Simla mirchi आपल्याला भरण्यासाठी सारण तयार करायचं आहे. त्यासाठी मी हा पॅन गरम करून घेतलेला आहे. आपल्याला सारण बनवायचं आहे, त्यासाठी आपल्याला थोडंसं तेल घालायचं. सगळे असे मसाले तयार करून घेतलेत रेडी. आता नुसते आपल्याला हे भरभर भरभर आपण नुसते तेलात फक्त थोडंसं फ्राय करायचे, जास्त पण नाही करायचे, करपवायचे नाहीत. जिरे अर्धा चमचा घालायचे, लाल मिरची पावडर थोडीशी घालायची, कारण मिरची पण Simla mirchi पण तिखट असते ना, म्हणून थोडीशी घालायची आपल्याला. तिखट कांदा लसूण मसाला, धने जिरे पावडर घालायची. मसाला आपल्याला हा भरपूर तयार करायचा आहे, म्हणजे आपल्याला त्या Simla मिरचीमध्ये भरायचा आहे ना, म्हणून हे प्रमाण आपण जास्त घेतलेलं आहे. हा किचन किंग मसाला आहे. तीळ घालायचे आहेत आपल्याला ह्याच्यामध्ये. तर हे आपण व्यवस्थित हलवून घेऊया पहिल्यांदा. मसाला म्हणजे भाजेल ना, मिरची पावडर मसाला हा सगळा थोडा व्यवस्थित भाजला जाईल.
वास मस्त असा सुटलेला आहे छान. आणि धना जिरा पावडरमध्ये माझा धने पण असतात, जिरा असतो आणि थोडीशी मी सौफ म्हणजे बडीशेप घातलेली असते वाटताना. थोडी गरम करून मी ते तयार करून ठेवते पावडर, धना जिरा आणि बडीशेप. आता हे आपला मसाला असा भाजलेला आहे, जास्त करपवायचा नाही आपल्याला. आलं लसूण आणि सुकं खोबरं आहे ते वाटण केलं आहे मी, ते ह्यात आपल्याला घालायचं आहे. तुम्ही नुसते खोबरं जरी घातलं खिसून तरी चालेल, असं काही नाही. थोडं हलवायचं आहे, भरभर सगळे हलवून घ्यायचे मसाले सगळे आपल्याला. हा असा आपला मसाला तयार करायचा आहे. आता आपल्याला ह्यामध्ये खोबरं भाजून घेऊया. खूप छान वास येतोय हा. आता ह्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. खूप छान लागते ही मिरची, डब्यात पण आपण देऊ शकतो. हे प्रमाण का जास्त ठेवलं सगळं, आपल्याला 5-6 मिरच्या अशा भरायच्या, तर म्हणून सारण भरपूर करायला पाहिजे. शेंगदाणे भाजून पावडर करून ठेवलेली असते. नुसते असे सकाळच्या गडबडीत आलं लसूण सुकं खोबरं ते वाटण करून ठेवते मी, आणि धना जिरा बडीशेप त्याचं एक वाटण असतं. शेंगदाणे भाजून बारीक गॅसवर शेंगदाणे भाजून त्याची पावडर करून ठेवतो. म्हणजे आपल्याला सकाळी जी डब्याची घाई असते, ऑफिसचा डबा असतो, मुलांचा डबा असतो, मुलांच्या डब्याला एवढं हे नाही देऊ शकत, पण मोठे डबे ऑफिसचे असतात त्यात ही डबी मिरची आपण भरून देऊ शकता. मध्ये मीठ घालायचं आहे, मीठ आतमध्ये आपल्याला थोडंसंच घालायचं आहे सारणामध्ये. खूप सुंदर लागते हे मसाला भरून. वेगवेगळ्या प्रकारे भरलं जातं सिमला मिरचीमध्ये. कोणी बटाट्याची भाजी बॉईल करून भाजी करून घालतात, कोणी पनीर घालतं, पण ही माझी वेगळी पद्धत आहे, तुम्ही अशी करून बघा. गॅस मी आता बंद करते. आपल्याला हा मसाला आता आपल्याला सिमला मिरचीमध्ये जे आपण साफ केल्यात, बिया काढल्यात, त्यामध्ये भरायची आहे आपल्याला. सारण तयार झालेलं आहे. आता ह्या आपल्याला हे सारण ह्या सिमला मिरचीमध्ये भरायचं आहे.
सॅलरी स्लिप पाहिजे का? स्टेटमेंट नाही, स्टेटमेंटवर स्टेटमेंट नाही मिळत त्याची. आता जवळजवळ त्यापैकी 25 लाख.
घेतला आहे तो आता मी जरा थोडासा मॅश करून घेते, मग आपण त्यात मिक्स करून सिमला मिरचीमध्ये भरायचं आहे आपल्याला.
अच्छा, मला ते विचारावं लागेल की ते.
हा मसाला भरून घेतलेला आहे मी सगळ्या मिरच्यामध्ये. आता थोड्याशा मिरच्यामध्ये हा उकडलेला बटाटा आहे तो ह्याच्यात मसाल्यात घालून मी थोडा हे करून घेते.
सॅलरी कमी करतात.
असं खिसून घ्यायचा म्हणजे मसाल्यात मिक्स होईल तो. मी प्रकारे तुम्हाला करून दाखवते, तुम्हाला ज्या आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. ही बटाट्याची सारण केलेली मी भरली, त्यातच ठेवणार आहे मी. अजून एक भरून घेते. आता दोन्ही प्रकारे आपल्या सिमला मिरच्या भरून झालेल्या आहेत. ते खाली आपल्याला फक्त पॅन गरम करून तेल घालून त्याच्यात थोडंसं वाफलून घ्यायच्यात. करून घेतलं आहे. आता आपल्यामध्ये तेल घालायचं आहे. जरी तेल जास्त झालं तरी त्या काय आपण ढबी मिरच्या वरच्यावर अशा हे करून घेणार आहे, वाफलून घेणार आहे. तापलेलं आहे चांगलं तेल. आता त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं. थोडं तेल उडतं कारण डबी मिरचीला पण जे वाफ येते त्याच्यावरती जे पाणी पडल्यामुळं जरा उडतं, त्यामुळं तुम्ही झाकण ठेवा थोडा वेळ. Simla mirchi भाजली फ्राय झालेली आहे आणि वाफललेले पण आहेत. आणि आता तुम्ही हे चपातीबरोबर खाऊ शकता.